Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जगभरातील लोक गुगल मॅप्स ही सेवा वापरतात. अनोळखी ठिकाणी पहिल्यांदा प्रवास करताना आपण सगळेच गुगल मॅपचा उपयोग करतो. या ॲपच्या मदतीने ठराविक ठिकाणावरील रस्ते, आजूबाजूचा परिसर याची माहिती मिळते. यामुळे याचा वापर आता जगभरात होऊ लागलाय. पण आज सोशल मीडियावर काहीतरी वेगळंच पाहायला मिळालं आहे. एक व्यक्ती गुगल मॅपचा उपयोग करून संकटात अडकला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती पायऱ्यांवर गाडी घेऊन उभी आहे. सांगण्यात येत आहे की गुगल मॅपचा वापर केल्यामुळे व्यक्तीची टोयोटा SUV पायऱ्यांवर अडकली आहे. हे पाहून उपस्थित पोलीस कर्मचारी आणि स्वयंसेवक पथकांच्या मदतीने गाडीला सुखरूप खाली उतरवण्यात आले. एकदा पहाच हा व्हिडिओ. प्रकरण असं आहे की कर्नाटकात पोहोचण्यासाठी एक व्यक्ती गुगल मॅपचा वापर करते, पण प्रवास करताना गुगल मॅपचा उपयोग करून व्यक्ती तामिळनाडूतील डोंगराळ शहरामध्ये पोहोचते आणि SUVसह पायऱ्यांवर अडकून राहते. या व्यक्तीबरोबर तिचा मित्र देखील गाडीत उपस्थित असतो, असे व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये नमूद करण्यात आलं. सोशल मीडियावर हा व्हिडिओ एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी व्यक्तीबद्दल चिंता व्यक्त केली. तसेच काही जण त्यांचा प्रवास दरम्यानचा गुगल मॅपचा अनुभव शेअर करताना कमेंटमध्ये दिसून आले आहे आणि सोशल मीडियावर या व्हिडिओची चर्चा होतीये.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.